नमस्कार इतिहास मित्रांनो, pratapgad आजवळील अफजल खानाच्या कबरीचे बेकायदा बांधकाम पाडण्यात आले आणि या घटनेने अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. ते असे: अफजल खानाची ही कबर शिवछत्रपतींनीच बांधलेली आहे याला काही पुरावे आहेत की नाही? ही कबर आधुनिक काळात स्थापलेली बनावट कबर आहे का? अफजल खानाच्या कबरीला लागूनच असलेली सय्यद बंडाची कबर हा काय प्रकार आहे? या परिसरात आणखी किती कबरी आहेत आणि त्या कुणाच्या आहेत? या कबरीचे उदात्तीकरण झाले होते म्हणजे नेमके काय झाले होते? या कबरीच्या मुजावरांकडून नेमकी कोणती महत्त्वाची माहिती मिळू शकते? इथे खानाचा वकील कृष्णाजी भास्कर कुलकर्णी याची पण कबर आहे का? आणि अफजल खानाची ही कबर काढून टाकण्याची मागणी करणे योग्य आहे की अयोग्य आहे? अशा अनेक प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये सादर होत आहेत. प्रथम, अफजल खानाची ही कबर शिवरायांनी बांधलेली होती याचे कोणते पुरावे उपलब्ध आहेत ते पाहूया. श्रीमंत महाराज भोसले यांची बखर उर्फ शेडगावकर बखर या नावाची एक बखर आहे. हे शेडगावकर भोसले घराणे म्हणजे शिवछत्रपतींच्याच चुलत बंधूंचा वंश आहे. मराठ्यांच्या सातारा गादीचे शेवटचे छत्रपती श्री शहाजी उर्फ आप्पासाहेब महाराज यांनी दत्तक घेतलेला पुत्र याच शेडगावकर भोसले घराण्यातील होता. या बखरीत शिवकाळापासून ते इसवी सन 1854 पर्यंतच्या काळातला छत्रपतींच्या भोसले घराण्याचा इतिहास वर्णन केलेला आहे. pratapgad च्या त्या प्रसिद्ध युद्धामध्ये याच शेडगावकर भोसले घराण्यातील बाबाजी भोसले हे सरदार शिवरायांच्या सैन्याकडून लढताना pratapgad आपाशी धारातीर्थी पडले होते. या बखरीतील अफजल खानाच्या कबरीसंबंधीचा मजकूर असा आहे. अफजल खानाला मारल्यानंतर शिवाजीराजे pratapgad आवर गेले. नंतर अफजल खान याचे शिर बुरुजात पुरून टाकविले. त्या दिवसापासून बुरुजाचे नाव अब्दुल्ल्या बुरुज ठेविले. त्याचे धड कचेरी लगत दफनावून कबर बांधविली व सईद बंडा पटाईत यास दफनावून टाकीला. या वर्णनात खानाची कबर बांधल्याचा जसा उल्लेख आहे, तसेच ती कबर नेमकी कुठे बांधण्यात आली होती याचा देखील उल्लेख धड कचेरी लगत दफनावून कबर बांधविली असा आहे. जिथे ही इतिहास प्रसिद्ध भेट झाली होती त्या भेटीच्या शामियानालाच यात कचेरी म्हटले आहे. म्हणजे भेटीच्या शामियानालगत अफजल खानाला दफन करून त्याची कबर शिवरायांच्याच आज्ञेने बांधली गेली असा अर्थ यातून स्पष्ट होतो. अफजल खानाची कबर शिवरायांनी बांधल्याचा उल्लेख इतर समकालीन किंवा अस्सल ग्रंथामध्ये नाही आणि ही शेडगावकर बखर खूप नंतरच्या काळातील आहे असा आक्षेप या माहितीवरती घेतला जातो. पण या बखरीच्याही पूर्वीचा आणखी एक पुरावा उपलब्ध आहे. फतंजी नावाच्या शाहिराने अफजल खानाच्या वधाचा पोवाडा लिहिलेला आहे. हा पोवाडा शिवकालीन मानला जातो. या पोवाड्यात एक कडवे असे आहे: 7-5 मिळून पडले पठाणावर, त्याचा मारून केला चूर, राजा म्हणे ऐसा जन्मेना अनिक सूर, यास मूठ माती द्या लवकर, मारला अफजल खान कापला त्याचा सीर, घेऊन गेला प्रतापगडावर. पोवाड्यातील या कडव्यात शिवरायांनी अफजल खानाला मूठ माती देण्याची म्हणजेच त्याचे दफन करून टाकण्याची स्पष्ट आज्ञा दिलेली आहे. शेडगावकर बखर आणि फतंजीचा पोवाडा यातून शिवरायांच्या आज्ञेने अफजल खानाची कबर भेटीच्या शामियान्यालगतच बांधण्यात आली होती ही माहिती समोर येते. आता ब्रिटिश राजवटीच्या काळातील अफजल खानाच्या कबरीची माहिती पाहूया. 1902 साली दत्तात्रय दीक्षित या लेखकाने लिहिलेल्या महाबळेश्वरचे वर्णन करणाऱ्या पुस्तकातील मजकूर असा आहे. अफजल खानाला मारल्यानंतर त्याचे डोके कापून किल्ल्यावर पुरून त्यावर कबर बांधली आणि धड किल्ल्याखाली पुरले, त्यावर अद्याप कबर आहे. या लेखकाने pratapgad परिसर स्वतः पाहून हे वर्णन केलेले आहे. यानंतर 1916 साली एक अत्यंत महत्त्वाचे पुस्तक प्रकाशित झाले. हे होते इतिहास संशोधक द. बा. पारसनीस यांचे महाबळेश्वर या नावाचे इंग्रजी पुस्तक. या पुस्तकात पारसनीसांनी अफजल खानाच्या प्रतापगडाजवळच्या कबरीचे एक रेखाचित्र आणि महत्त्वाचे म्हणजे अफजल खानाच्या कबरीचा एक ब्लॅक अँड व्हाईट म्हणजे कृष्णधवल फोटो देखील छापलेला आहे. रेखाचित्रात अफजल खानाचे उघड्यावरील थडगे जवळून कसे दिसते हे चित्रित केलेले आहे. तर ब्लॅक अँड व्हाईट फोटोमध्ये खानाची कबर आणि त्यावर 6 लाकडी खांबांच्या वर नळ्याच्या खापरी कौलांचे छप्पर दिसत आहे. त्याखाली खानाची कबर दिसते. रेखाचित्र आणि फोटो या दोन्हीमधून या ठिकाणी एकच कबर दिसत आहे आणि ती म्हणजे अफजल खानाची कबर. हा आहे अफजल खानाच्या कबरीचा सर्वात जुना आणि अत्यंत महत्त्वाचा असा फोटोरूपी पुरावा. 1916 साली ही कबर इथे होती व ती कशी दिसत होती ते यातून स्पष्ट दिसते आहे. आता खानाच्याच या कबरीसंबंधीच्या आणखी एका महत्त्वाच्या पुराव्याची माहिती देतो. 1916 सालच्या पारसनिसांच्या पुस्तकाच्याही 70 वर्षापूर्वीचे अफजल खानाच्या थडग्याचे एक रेखाचित्र उपलब्ध आहे. हे चित्र इंग्रजांच्या राजवटीच्या काळातील भारतातील नाविक दलातील इंग्रज अधिकारी सी कॉन्स्टेबल याने काढलेले आहे. अर्थात हे त्याने प्रत्यक्ष जागेवर जाऊन काढलेले चित्र आहे. या चित्रात pratapgad व त्याच्या अलीकडे चित्राच्या उजव्या कोपऱ्यात अफजल खानाचे थडगे दिसत आहे. प्रतापगडाचे स्थान आणि अफजल खानाच्या कबरीची जागा या रेखाचित्रामध्ये अगदी अचूक दाखवलेली आहे. यामध्ये छोट्याशा चौथऱ्यावर असलेली एकच कबर आणि तिच्यावरती 4 खांबावरती घातलेले साधे छप्पर दिसत आहे. हे चित्र सध्या लंडनमधील व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट या म्युझियममध्ये आहे. चित्राखाली चित्रकार सी कॉन्स्टेबल याचे नाव आणि त्याने हे चित्र काढल्याचे 1846 हे साल नमूद आहे. 1849 साली हे चित्र या चित्रकाराच्या चित्राच्या पुस्तकात छापून प्रकाशित झाल्याची माहिती देखील या चित्राच्या वर्णनात दिलेली आहे. या चित्राखालच्या मजकुरात प्रतापगडाजवळची ही कबर अफजल खान या विजापूरच्या सरदाराची असून त्याला शिवरायांनी 1659 साली ठार केल्याची ऐतिहासिक माहिती देखील नमूद आहे. याचा स्पष्ट अर्थ असा आहे की 1846 साली जेव्हा हे चित्र कॉन्स्टेबलने काढले तेव्हा प्रतापगडाजवळ अफजल खानाची कबर अस्तित्वात होती आणि तिथे फक्त छोट्याशा चौथऱ्यावर ही एकच कबर होती. हा पुरावा अगदी अस्सल आणि भक्कम असा असून या चित्राचे सर्व डिटेल्स व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमच्या वेबसाईटवर तुम्ही स्वतः देखील पाहू शकता. 1846 सालचे हे चित्र, 1916 सालचा तो ब्लॅक अँड व्हाईट फोटो यासह शेडगावकर बखर आणि फतंजीचा पोवाडा या सर्व पुराव्यांवरून प्रतापगडाजवळील कबर ही अफजल खानाचीच आहे व ती पूर्वीपासूनच तेथे आहे हे स्पष्ट होते. त्याचबरोबर ही कबर नकली किंवा बनावट असल्याचा आणि ती आधुनिक काळात नंतर केव्हा तरी स्थापली गेल्याचा दावा देखील यामुळे खोटा ठरतो. इथे आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घेतला पाहिजे. pratapgad हा किल्ला त्या घटनेवेळी आणि त्यानंतर सुद्धा शिवरायांच्याच स्वराज्यात होता. या गडाच्या अगदी जवळ अफजल खानाची कबर बांधली जाणे शिवरायांच्या परवानगीशिवाय आणि त्यांच्या आज्ञेशिवाय अशक्य होते. दुसरी एक महत्त्वाची बाब म्हणजे अफजल खानाच्या कबरीसाठी बांधलेली एक इमारत विजापूरजवळ आहे, पण तिथे अफजल खानाचे प्रेत पुरलेले नाही. ती जागा अजूनही रिकामीच आहे. विजापूरमधील अफजल खानाच्या कबरीच्या इमारतीची सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ आपल्या या चॅनलवर पुढे सादर होणारच आहे, पण आत्तापुरते खानाचे प्रेत विजापूरला नेण्यात आले नव्हते आणि pratapgad वगळता इतर कुठेही अफजल खानाचे शव पुरलेली इमारत नाही, हीच गोष्ट महत्त्वाची आहे. अफजल खानाला पुरून त्याचे थडगे बांधल्यानंतर त्या कबरीची व्यवस्था सुद्धा शिवछत्रपतींनी लावून दिली होती का, हा पण एक महत्त्वाचा प्रश्न आहे. खानाच्या कबरीची पूजा अर्चा व इतर देखभाल परंपरेने करणारे मुजावरांचे घराणे प्रतापगडाच्या पायथ्याजवळ असलेल्या पार या गावी आहे. या मुजावरांना फार पूर्वीच्या काळी जमीन देखील देण्यात आली होती. ही वंशपरंपरागत जमीन आजही या मुजावरांच्याच मालकीची असून ती पार या गावी आहे. तिथून हे मुजावर पिढ्यानपिढ्या प्रतापगडा शेजारच्या अफजल खानाच्या कबरीची देखभाल करण्यासाठी येत असत. या मुजावरांच्याकडे त्यांची जमीन त्यांना केव्हा व कशासाठी मिळाली याची कागदपत्रे असतील व ती पाहण्यास मिळाली तर खानाच्या कबरीच्या शिवकालीन व्यवस्थेवर नक्कीच महत्त्वाचा प्रकाश पडेल. खानाच्या कबरीचे बेकायदा बांधकाम पाडल्यानंतर इथे आणखीन 3 कबरी आढळून आल्या आहेत. आता या कबरी कुणाच्या हा एक नवीन प्रश्न समोर आलेला आहे. यावर असे सांगता येते की खानाच्या कबरीचे मुजावर हे पूर्वीपासून इथले रहिवासी आहेत. ज्या कबरीची ते सेवा करीत होते त्या खानाच्या कबरीच्या परिसरात मुजावर घराण्यातील व्यक्तींच्या कबरी बांधल्या जाणे सहज शक्य आहे. खानाच्या कबरीबरोबरच या इतर कबरींची देखील देखभाल व पूजाअर्चा करणे यामुळे त्या मुजावरांना सोयीचे होते. या 3 कबरीपैकी एक कबर खानाचा वकील कृष्णाजी भास्कर कुलकर्णी याची आहे असे काही जण म्हणत आहेत. पहिली गोष्ट म्हणजे कृष्णाजी भास्कर हा हिंदू होता, तो काही मुसलमान नव्हता. मग त्याची कबर कशी असेल? असलीच तर त्याची समाधी असू शकते आणि तशी हिंदू पद्धतीची समाधी या कबरीच्या परिसरात नाही.
यातील एक कबर कृष्णाजी भास्कराची आहे असे म्हणणाऱ्यांना अगोदर कृष्णाजी भास्कर मरणापूर्वी मुस्लिम झाला होता हे सिद्ध करून दाखवावे लागेल. शिवाय खानाच्या कबरीचे फोटो, उल्लेख, माहिती ही जशी उपलब्ध आहे तशी कृष्णाजी भास्कराच्या अंत्यविधीबद्दल, समाधीबद्दल अजून काहीही पुरावा अथवा उल्लेख उपलब्ध नाही. तेव्हा कृष्णाजी भास्कराचा या कबरींशी काहीही संबंध नाही. आता सय्यद बंडाच्या कबरीचा काय प्रकार आहे ते पाहूया. शेडगावकर बखरीमध्ये सैद बंडा पटाईत यास दफनावून टाकीला असे एक वाक्य आहे. त्यावरून सय्यद बंडाला या परिसरात पुरले होते असे म्हणता येईल. अफजल खानाला मारले त्यावेळी त्याचे सर्वच्या सर्व 10 अंगरक्षक देखील मराठ्यांनी इथे ठार मारले होते. त्यातील सय्यद बडा, अब्दुल सय्यद, पहिलवान खान आणि रहीम खान या 4 मुस्लिम अंगरक्षकांची आणि पिलाजी मोहिते व शंकराजी मोहिते या 2 हिंदू अंगरक्षकांची नावे शिवभारत या ग्रंथात नमूद आहेत. उरलेल्या 4 अंगरक्षक हे मुस्लिमच होते, पण त्यांची नावे इतिहासामध्ये नमूद झालेली नाहीत. खानाच्या कबरीच्या परिसरातील 3 कबरीपैकी एखादी कबर शिवकालीन आहे असे सिद्ध झाले तर ती वर सांगितलेल्या खानाच्या 8 मुस्लिम अंगरक्षकांच्या पैकी कुणाचीही असू शकते. आता अफजल खानाच्या कबरीला अगदी चिटकूनच असलेली कबर ही सय्यद बंडाची आहे का ते जाणून घेऊया. अफजल खानाची कबर ही एकच कबर तिथे मूळची आणि पूर्वीपासूनची असल्याचे आपण पाहिले आहे. पण सध्या तिथे खानाच्या कबरीला चिटकून असलेली थोड्याशा लहान आकाराची कबर त्या कट्ट्यावरती दिसते. ही कबर सय्यद बंडाचीच कबर म्हणून प्रसिद्ध केली गेली आहे. ही सय्यद बंडाची म्हणवली जाणारी कबर 1916 साली तिथे नव्हती हे तर पारसनीसांच्या पुस्तकातील त्या ब्लॅक अँड व्हाईट फोटोवरून स्पष्टच दिसते. म्हणजेच ही कबर 1916 नंतर केव्हा तरी तिथे बांधली गेली आहे. सय्यद बंडा हा खानाबरोबरच मारला गेल्याची माहिती प्रसिद्ध असल्याने याचाच फायदा घेऊन ही दुसरी कबर खानाच्या कबरीनंतर तब्बल 250 वर्षांनी तिथे बांधली गेलेली आहे. पण हा सर्व प्रकार 1916 सालच्या त्या फोटोवरून सरळ सरळ उघडा पडतो. ही कबर इतर कुणाचीही असू शकते, पण ती सय्यद बंडाची कबर मात्र नक्कीच नाही. 1895 साली अफजल खानाच्या कबरीला हैदराबादच्या निजामाने 1 लाख रुपयांची देणगी दिल्याची माहिती महाराष्ट्र शासनाच्या सातारा जिल्ह्याच्या शासकीय गॅझेटियरमध्ये नमूद आहे. pratapgad आजवळील अफजल खानाचा दर्गा 1895च्या सुमारास हैदराबादच्या निजामाने 1 लाख रुपये खर्च करून बांधला अशी गॅझेटियरमधली मूळ नोंद आहे. पण 1895 साली तिथे दर्गा वगैरे काही नव्हता हे आपण अगोदर पाहिलेलेच आहे. पण त्यासाठी हैदराबादच्या निजामाने दिलेले हे पैसे नक्कीच उपयोगी पडले असणार आहेत. अफजल खानाच्या कबरीच्या संवर्धनाला आणि तिच्या उदात्तीकरणाला इथूनच सुरुवात झाली असे म्हणता येते. इथे असलेली ही कबर अफजल खानाचीच आहे हे माहिती असल्यामुळेच निजामाने ही देणगी दिली असणार हे इथे खूप महत्त्वाचे आहे. शिवकाळात इथे अफजल खानाची एकट्याचीच कबर एका छोट्याशा चौथऱ्यावर होती. 1960 नंतर या कबरीवरील जवळपास 1500 चौरस फुटाची भव्य इमारत उभी झाली. अफजल खानाच्या कबरीवर बांधलेली इमारत आतून पूर्णपणे सजवण्यात आली. आपल्याकडे जिथे भाविक मोठ्या संख्येने जातात अशी सर्वच धर्माची स्थळे विविध प्रकारे सजवलेली असतात. त्यामुळे या दर्ग्याची आतील सजावट कशी होती हा मुद्दा महत्त्वाचा नाही, तर हे सर्व बेकायदा चाललेले होते हेच महत्त्वाचे आहे. या दर्ग्याच्या अंतर्भागात सतत शांतता राखलेली असे. इथे गेलेला भाविक मनाचा व्यक्ती, मग तो हिंदू असो की मुस्लिम, कबरीच्या इमारतीत आत गेला की तो भारावूनच जाई. खरे तर आपल्याकडे सर्व धर्माच्या धर्मस्थळामध्ये श्रद्धाळू लोक जातात, नवस करतात आणि तिथे देणग्याही देतात. या लोकांच्या श्रद्धेवर कुणीही काहीही बोलू शकत नाही. पण उदात्तीकरणापेक्षा इथे झालेल्या बेकायदा बांधकामांचाच मुद्दा महत्त्वाचा होता, कारण उदात्तीकरण आणि धर्मस्थळांवरील श्रद्धा यांना प्रतिबंध करणारा कायदा कुठे आहे? खरे तर या परिसरात इंग्रजांच्या राजवटीत एक हुकूम लावण्यात आला होता. हा फलक 1917 साली साताऱ्याचा इंग्रज डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट B. A. Brendon याच्या हुकमावरून लावण्यात आला होता. या बोर्डावरील हुकमानुसार 1904 सालच्या प्राचीन स्मारके राखण्याच्या इंग्रजी कायद्यानुसार जो कुणी या कबरीची खराबी अथवा विद्रुपीकरण करेल, अगर त्यात फेरबदल करील अथवा ते काढून टाकील, त्याला 5000 रुपये दंड किंवा 3 महिन्याची कैद किंवा या दोन्ही शिक्षा दिल्या जातील असा हुकूम लावण्यात आला होता. इंग्रजी राजवटीतील प्राचीन व ऐतिहासिक स्मारकांचाच कायदा 1958 साली भारत सरकारने पुन्हा लागू केला. याला 1958 सालचा Archaeological Remains and Monuments Act असे नाव आहे. त्यानुसार कोणतेही ऐतिहासिक स्मारक नष्ट करणे, त्याच्या मूळ स्वरूपात फेरबदल करणे अथवा ते विद्रूप करणे हा गुन्हा आहे. या कबरीच्या उदात्तीकरणाविरुद्ध आणि बेकायदा बांधकामाविरुद्ध शिवभक्तांनी आणि विविध संघटनांनी कशा प्रकारे आंदोलने करून हा सर्व प्रकार उघडकीस आणला हे आता आपणा सर्वांना माहिती झालेलेच आहे. या प्रकरणातील कोर्ट केस आणि त्याचा निकाल देखील जगजाहीरच आहे. याच निकालाप्रमाणे सध्याच्या सरकारने इथले बेकायदा बांधकाम नष्ट केलेले आहे. आता अफजल खानाची ही कबर काढून टाकण्याची मागणी योग्य की अयोग्य यावर बोलतो. अफजल खानाचे थडगे शिवकाळापासूनच तेथे आहे हे उघड असताना देखील हे थडगे दुसऱ्याच कुणातरी मुस्लिम व्यक्तीचे आहे असे काही जण म्हणत आहेत. समजा ही कबर अफजल खानाची नाही, ती दुसऱ्याच कुणातरी व्यक्तीची आहे असे कुणी सिद्ध केलेच तर या कबरीची किंमत मराठ्यांच्या इतिहासाच्या दृष्टीने शून्य होऊन तिचे महत्त्व संपून जाते. तसे जर झाले तर मग आपल्याला तिच्याकडे पाहायची देखील गरज राहणार नाही. मग खानाचा ज्या कबरीशी संबंधच नाही ती कबर काढून टाकण्याची मागणी करण्याची गरज काय आहे? कुठलीही अज्ञात समाधी अथवा कबर जर पूर्वीपासून तिथे असेल तर ती असल्या कुठल्याही शंका घेऊन काढून टाकण्याची मागणी करणे साफ चुकीचे आहे. आता हे थडगे अफजल खानाचे असल्याने ते काढून टाकण्याची मागणी माझ्या मते कशी चुकीची आहे ते सांगतो. एक तर खुद्द शिवछत्रपतींनीच ही कबर बांधण्याची आज्ञा दिल्याचे दोन उल्लेख आपण पाहिले आहेत. कबरीच्या देखभालीसाठी मुजावरांना मिळालेली जमीन छत्रपतींनीच दिली असण्याची शक्यता आहे. दुसरे म्हणजे अफजल खानाची ही कबर शिवछत्रपतींच्या अतीव धाडसाचे, प्रसंगावधानाचे, अफाट बुद्धिमत्तेचे आणि अचूक निर्णय क्षमतेचे ज्वलंत असे प्रतीक आहे. ही कबर भयानक संकटाविरुद्ध एकजूट होऊन प्राणपणाला लावून लढलेल्या आणि खानाच्या अफाट सैन्याला संपवणाऱ्या मराठ्यांच्या युद्ध निपुणतेचे, पराक्रमाचे आणि विजयाचे प्रत्यक्ष स्मारक आहे. त्या काळी भारतभर गाजलेल्या शिवरायांच्या प्रतापाचीच ही कबर साक्ष आहे. ही महत्त्वाची बाब मी माझ्या मराठ्यांची धारातीर्थे या ग्रंथाच्या 2008 सालच्या आवृत्तीमध्ये माझ्या मनोगतामध्ये 15 वर्षापूर्वीच नमूद केलेली आहे. शत्रूच्या मृत्यूनंतर त्याच्या मृतदेहाची त्याच्या धर्माप्रमाणे विल्हेवाट लावण्याची आज्ञा देणारे उदात्त शिवराय इथे तुम्हाला दिसतील. तसेच स्वाभिमानी मराठ्यांना त्यांच्या भीम पराक्रमाची आठवण दृश्य रूपाने सतत राहावी आणि कुठल्याही प्राणसंकटावर मात करण्याची ऊर्जा आणि प्रेरणा मराठ्यांना सतत मिळत राहावी अशी जाणीवपूर्वक योजना करणारे शिवछत्रपती देखील यातून दिसतात. म्हणून ही कबर तिच्या मूळच्या अवस्थेत राहिली पाहिजे. खानाची ही कबर काढून टाकणे शिवरायांना अशक्य होते का? पण शिवरायांनी किंवा त्यांच्यानंतरच्या कोणत्याही छत्रपतींनी किंवा पुढे मराठेशाहीचा कारभार पाहणाऱ्या पेशव्यांनी देखील असे काहीही केलेले नाही. मग आता बेकायदा बांधकामासह उदात्तीकरण देखील भुईसपाट झालेले असताना ही मूळची कबर काढून टाकावी असे आपण का म्हणायचे? या बाबतीत आणखीन एक मुद्दा देखील खूप महत्त्वाचा आहे. अफजलखानाच्या कबरीच्या परिसरातील बांधकाम तोडण्यात आले ते कोर्टाच्या निकालानुसार बेकायदा असल्याचे सिद्ध झाल्यामुळेच तोडण्यात आलेले आहे. कायद्याची अंमलबजावणी खंबीरपणे करणाऱ्या सध्याच्या सरकारचे यासाठी अभिनंदन जरूर केले पाहिजे. पण याचबरोबर मूळची ऐतिहासिक वास्तू नष्ट करणे, उद्ध्वस्त करणे हा देखील आपल्या कायद्यानुसार गुन्हाच आहे. मग खानाची कबरच काढून टाकण्यासारखी कायदा धुडकावणारी अवास्तव आणि अयोग्य मागणी करणे कितपत योग्य आहे? ज्या कायद्यातील एका कलमामुळे इथले सर्व बेकायदा बांधकाम पाडून टाकणे शक्य झाले, त्याच कायद्याचे दुसरे कलम खानाची कबर हे ऐतिहासिक स्मारक असल्याने मूळ कबर तशीच ठेवून तिला संरक्षण देणारे आहे हे विसरून कसे चालेल? कोणतीही ऐतिहासिक महत्त्वाची तत्कालीन वास्तू ही तिच्या मूळ स्वरूपात आहे तशीच राहू दिली पाहिजे असा या बाबतीतला स्पष्ट कायदाच आहे. आपण आत्तापर्यंत पाहिलेल्या या सर्व माहितीचा सारांश आता थोडक्यात सांगतो. अफजल खानाची कबर शिवरायांनी बांधल्याचे उल्लेख आहेत. खानाची कबर फार पूर्वीच्या काळापासून प्रतापगडापाशी असल्याचे इंग्रजकालीन पुरावे उपलब्ध आहेत. या जागी फक्त अफजल खानाचीच एकच कबर होती. खानाच्या कबरीला चिटकून असणारी कबर सय्यद बंडाची नाही. खानाचा वकील कृष्णाजी भास्कर याचा इथे आढळलेल्या इतर 3 कबरीशी काहीही संबंध नाही. त्या कबरी कुणाच्या व खानाच्या कबरीसाठी मुजावरांना काय नेमणूक देण्यात आली होती हे ते मुजावरच सांगू शकतील. अफजल खानाची ही कबर बनावट असल्याचा दावा करणे साफ चुकीचे आहे. प्रतापगडाजवळची ही कबर वगळता इतर कुठेही अफजल खानाचे प्रेत असलेली कबर नाही. अफजल खानाच्या कबरीच्या परिसरात असलेली बांधकामेही बेकायदा असल्याने ती पाडली गेली. त्याचप्रमाणे कायद्यानुसार मूळ कबर काढून टाकणे हे देखील बेकायदेशीर आहे. आणि ही कबर शिवरायांच्या प्रतापाची, अफजल खानाला शिवरायांनी मारलेल्या घटनेची वास्तुरूपी स्मारक असल्याने ते काढून टाकण्याची मागणी करणे माझ्या मते चुकीचे आहे. तर मित्रांनो, अशी ही प्रतापगडाजवळ असलेल्या अफजल खानाच्या कबरीची माहिती. यात मी मांडलेल्या मुद्द्यावर तुमची मते किंवा विचार माझ्यापेक्षा वेगळे असू शकतात. तुमची जी काही मते असतील ती कमेंटमध्ये जरूर कळवा. मात्र नेहमीप्रमाणेच भाषा असभ्य आणि विकृत जातीयवादी निंदा करणारी नसावी. ही माहिती आवडली असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. व्हिडिओ लाईक करा आणि अजून आपले हे maratheshahi_pravinbhosale YouTube channel तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.